जेव्हा माझ्या भागामध्ये पूरग्रस्त झाली होती, मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, रस्त्यावरचा कार्यकर्ता आहे, तेव्हा आणि दादांनी स्वतःच्या पी एच्या मोबाईलवर मला फोन केला होता, चंद्रशेखर तुझ्या गावची पूर परिस्थिती कशी आहे. आणि माझ्या उदगीर मतदारसंघाचे आमदार होते संजय भाऊ बनसोडे साहेब, त्यांनासुद्धा त्यांनी संपर्क साधलेला होता. आणि ब-, दादाच्या खूप खूप अशी इतक्या आठवणी आहेत की जशी तुमची बारामती झाली आहे तशी माझं उदगीर मतदारसंघामध्ये खूप विकास केला आहे ब-, बनसोडे साहेबांच्या माध्यमातून दादांनी. कारण तुम्हाला सांगतो, माझे खूप जिव्हाळ्याची आठवण म्हणजे माझी आणि दादाची भेट अ, एक पंधरा वीस दिवसाखाली विदर्भामध्ये हिंगणघाट म्हणून तालुका आहे, त्या हिंगणघाटामध्ये दादांना मी सुद्धा गे-, गिफ्ट दिली होती. पण त्यांनी दादांना मी सुद्धा हे म्हटलं, पण नंतर, अ, सह्याद्री जे अतिथी घरं आहे त्या तिथं माझी दादांची भेट झाली होती. दादांना मिश्किलमध्ये म्हणजे, म्हणजे दादाचा स्वभाव का, दादा फ्रेश दिसत होते. मग दादांना जाऊन कानामध्ये म्हटलं, दादा I love you. मग दादांनी म्हटले पाटील, अरे तू मला I love you म्हणण्यापेक्षा तू तुझ्या प-, बायकोला I love you म्हण, तिने आयुष्यभर तुझ्यासोबत खुश राहील, मी तुझ्यासोबत तुझ्या कामावर तर खुशच आहे. मग मी मॅसेज माझ्या पत्नीला पाठवलं I love you. मग माझ्या पत्नीचा मॅसेज आला सेम टू you. नंतर तिचा मॅसेज आला आज सूर्य कुणी कुणी उगवलेला आहे. मग मी तो मॅसेज माझ्या प-, दादांना पाठवला. दादांनी, दादांनी तो मॅसेज वाचला. दादाचा स्वभाव तुम्हाला माहीत आहे, मोठ्या हा हा म्हणून दादा खूप हसले आणि माझ्या गालावर असं मारले. मॅडम, तो हात गालावर मारणारा हात नाही आणि पाठीवर पडणारा हात जो कार्यकर्त्याला हात पाहिजे होता तो नाही. या महाराष्ट्राला अनेक नेते बस भेटतील पण दादा भेटणार नाही. आमचं एक स्वप्न होतं, दादाला मुख्यमंत्री झालेलं पाहायचं होतं. आज आम्ही दादाचं पण स्वप्न होतं की महाराष्ट्राचं मुख्यमंत्री व्हायचं होतं, पण आमच्या मनामध्ये सदैव एक ही गोष्ट टोचत राहील की दादाला आम्ही मुख्यमंत्री झाले आम्ही पाहू शकलो नाही.